Hello friends, Radhe Radhe, good evening. आज आम्ही निघालो आहोत garden ला जाण्यासाठी. खूप दिवसापासून परीचा हट्ट होता garden ला जाण्याचा. सो आज मी तिचा तो हट्ट पूर्ण करणार आहे. garden ला जाण्यासाठी आम्ही निघालो घरातून आणि पोहोचलो दिवा स्टेशनला. दिवा स्टेशनला आम्ही एक्सपुलेटरवरून जात आहोत ब्रिजवरती आणि तुम्ही बघू शकता परी किती एक्सायटेड झालेली आहे garden ला जाण्यासाठी. सो नेहमीप्रमाणे मी तिला dombivli ईस्टला garden मध्ये घेऊन निघाली आहे. आता इथून आम्ही जाणार आहोत ब्रिजवरती आणि ब्रिजवरून आम्ही तिकीट काढून जाणार आहोत ट्रेनमध्ये. तिकीट काढून झाल्यानंतर आम्ही फायनली बसलो ट्रेनमध्ये आणि आता तुम्ही बघू शकता संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे ट्रेनला फारच गर्दी आहे. सो आम्हाला बसायला जागाच नाही. सो आम्ही शांतपणे इकडे एका साईडला उभे राहिलो आहोत. हे बघा किती गर्दी आहे ट्रेनला, बसायला जागा नसल्यामुळे आम्ही उभेच राहिले होतो. आणि हा बघू शकता तुम्ही बाहेरचा हा नजारा आहे आणि संध्याकाळचा वेळ असल्यामुळे छान दिसत आहे. फायनली आम्ही आलो dombivli स्टेशनला. सो आता इथून वॉकिंग वॉकिंग करून आम्ही जाणार आहोत ब्रिजवरती. आम्ही प्लॅटफॉर्मवरती आहोत आणि आम्ही पोहोचलो ब्रिजवरती. आता ब्रिजवरून आम्हाला जायचं आहे dombivli ईस्टला. सो dombivli ईस्टला जाण्यासाठी आम्ही ब्रिजवरून खाली उतरणार आहोत आणि ब्रिजवरून खाली उतरल्यानंतर वॉकेबल आहे. तुम्ही वॉकेबल दहा मिनिटामध्ये तुम्ही garden ला पोहोचू शकता. गणेश मंदिराच्या समोर हे garden आहे, जे गणपती मंदिर dombivli ईस्टला फेमस आहे गणेश मंदिर. गणेश मंदिराच्या समोरच हे garden आहे. गणेश संस्थान त्यांचंच हे garden आहे. सो आम्ही आता जात आहोत garden ला जाण्यासाठी. सो आम्ही पोहोचलो फायनली रोडला. सो रोडवरून वॉकिंग वॉकिंग करून आम्ही जाणार आहोत garden मध्ये. सो आम्ही garden च्या इथे पोहोचलो आणि परीला लागली आहे फार भूक. सो नेहमीप्रमाणे तिचे आवडते मोमोज खाण्यासाठी आम्ही इथे थांबलो. सो तिचे आवडते पनीर मोमोज खाण्यासाठी आम्ही इथे थांबलो होतो आणि फारच टेस्टी इथे मोमोज मिळतात, हे तुम्ही बघू शकता. स फ्राईड मोमोज आहे पनीरचे आणि परीला इथले मोमोज फार आवडतात. नेहमीप्रमाणे ती garden ला आली का इथे मोमोज खाते आणि मग नंतर ती खेळायला जाते. सो the brothers momos नावाचे फेमस मोमोज येथे मिळतात, तुम्ही नक्की ट्राय करा, फार टेस्टी आहेत इथले मोमोज. सो मोमोज खाल्ल्यानंतर आम्ही पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज उद्यान या garden मध्ये आणि परी बघा कशी छान छान धावत आहे garden मध्ये पोहोचल्यानंतर. आणि हे आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना माझा मानाचा मुजरा. सो हे आहे आपलं garden.
आणि आता खेळण्यासाठी परी निघाली आहे garden मध्ये आणि आता पोहोचली आहे पो आता ती पोहोचली आहे खेळायला आणि इथून आता ती घसरगुंडी खेळणार आहे. सो तुम्ही बघू शकता ती कशी खेळत आहे. हे ॲक्च्युली आठ ते दहा वर्षाच्या मुलांची मोठी घसरगुंडी आहे, बट माझी माझी परी अडीच वर्षाची आहे, पण ह्या घसरगुंडीवर एकदम आरामात आणि न घाबरता बसते. सो बघा तुम्ही ती कशी खेळत आहे. आता तिथून ती चढली आहे दुसऱ्या घसरगुंडीवरती आणि त्या घसरगुंडीवरून आता ती खेळत आहे आणि तिथून आता सिसोवरती गेली खेळायला. सो सिसोवरती बसून खेळत आहे. garden मध्ये गेल्यानंतर तिला कुठे खेळायचं आणि कुठे नाही असं तिचे जम्बलिंग होतं. सो ती सगळीकडे पळत असते खूप एक्सायटेड झाल्यामुळे. सो आता बघा ती कशी मस्त खेळत आहे. तिकडून मग आम्ही गेलो झोपाळ्यामध्ये खेळायला. तिला झोपाळ्यावरती खेळायला फार आवडते आणि आता ती कशी मस्त खेळत आहे झोपाळ्यावरती, न घाबरता एकदम मस्तपैकी खेळते झोपाळ्यावरती. अडीच वर्षाची आहे बट खूप ॲक्टिव्ह आहे ती. तिच्या वयोमानानुसार खूपच ती ॲक्टिव्ह आहे आणि खूप प्रयत्नशीलही आहे. आता तुम्ही बघूच शकता आता हे किती मोठे जम्पिंग जपांग आहे. हे ॲक्च्युली मो मोठ्या मुलांचं जम्पिंग जपांग आहे, बट ती अडीच वर्षाची आहे माझी इटुकली पिटुकली. आणि बघा तुम्ही कशी चढत आहे. दोन वेळा ती खाली उतरली आणि मला म्हणाली, मम्मा मला चढता नाही येत. सो मी तिला सांगितले तू असं चढायचं आणि इकडे पकडायचं, आणि ती बरोबर तशीच पकडत वरती जात होती. आणि तिचा तो स्वभाव बघून मला फार आनंद वाटतो. ती प्रयत्न सोडत नाही आणि फायनली ती चढली त्या जम्पिंग जपांगवरती आणि तिथून बघा ती कशी चढत आहे. तिथून ती आता खाली येणार आहे आणि तिला जम्पिंग जपांगवरती फारच आवडले. ॲक्च्युली हे मोठं आहे जम्पिंग जपांग, मोठ्या मुलांचं आहे, बट ती तिथेही खेळली. सुरुवातीला घाबरली बट ती तिथे चढली आणि खेळली.
आणि फायनली आता ती वरती पोहोचली आहे आणि आता तिकडून ती खाली येणार आहे. तुम्ही बघू शकता कशी आता ती खाली येत आहे. दुसऱ्या मुलांचं अनुकरण ती करून तशीच करते. तिला फार खेळायला आवडते. आणि दुसऱ्यांदा पुन्हा तिने प्रयत्न केला त्याच्यावरती चढण्याचा आणि ती तिथेही चढली आणि पुन्हा ती तिथे खेळली. खूप हळूहळू चढत आहे कारण ती आज पहिल्यांदा जम्पिंग जपांगवरती बसलेली आहे. ह्या अगोदर कधीही ती जम्पिंग जपांगमध्ये बसलेली नव्हती किंवा अशी चढलेली नव्हती. सो प्रयत्न करत ती हळूहळू वरती जात आहे. आणि फायनली ती वरती पोहोचली. तिला खूप वेळ लागतो वरती चढायला, पण ती पोहोचली हळूहळू करत आणि पुन्हा तिकडून ती खाली उतरत आहे. तुम्ही बघू शकता ती कशी खाली येत आहे. त्यानंतर ती गेली दुसऱ्या जम्पिंग जपांगमध्ये आणि तिथे ती खेळत राहिली, तिथे उड्या मारत राहिली. तिला garden मध्ये खेळायला फार आवडते आणि ती मनसोक्त आनंद घेते खेळण्याचा. त्यानंतर इथून ती दुसऱ्या घसरगुंडीवरती गेली आहे खेळायला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा आणि शेअर करून कमेंटही करा. Thank you for watching my video.